सर्व जनतेचं विनम्रभिवादन आर आम्ही पत्रकार परिषद याच्यासाठी या भारतामध्ये पाली भाषा व्यवहारात नाही लोक पावली आहे पण ती भाषा जीवन व्हावं पुन्हा व्यवहारात यावी यासाठी आम्ही ग्राउंड लेवलवरपासून सर्वोच्च पातळीपर्यंत आम्ही कार्यरत आहोत आणि ही भाषा अतिशय महत्त्वाची आणि जुनी भाषा आहे ही भाषा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवली पाहिजे हे आमचं कर्तव्य आहे म्हणून आम्ही लहान मुलांचा एक कोर्स आहे म्हातारे लोकांचा एक कोर्स आहे आणि ज्यांना लिहिता वाचता बोलता येते त्यांच्यासाठी पण एक कोर्स आहे आणि सर्वसामान्य विमान लोकांसाठी फक्त आठच दिवसामध्ये पालीसिका आणि मरेपर्यंत पालितच बोला असा महाक्रांतिकारी चॅलेंज कोर्स आहे एकंदरीत आमचे सर्वच कोर्स हे महाक्रांतिकारी चॅलेंज कोर्स आहेत आणि आगळेवेगळे कोर्स आहेत जागतिक कोर्स आहेत जगामध्ये आज वेगळे आश्चर्य म्हणून आमचा कोर्स आहे कारण कोणतीही भाषा शिकताना किमान पाच सहा लागतात पण बारी भाषा शिकवताना आम्ही फक्त आठ दिवसात शिकवतो हे आम आमचं आगळी वैशिष्ट्य आहे जागतिक वैशिष्ट्य आहे आणि सोबतच आम्ही रोजगार निर्मितीसाठी वृक्षारोपण करतो आम्हाला या महाराष्ट्रामध्ये चौदा जिल्ह्यामध्ये म्हणजे मराठा पूर्ण आणि पश्चिमी विदर्भाचे चार जिल्हे या चौदा जिल्ह्यामध्ये वृक्षारोपण करायचं आहे आम्ही आमच्या या संजय वतीने करत आहोत शासनाचे कसल्याही प्रकार सहकार्य न घेता करत आहोत आणि वृक्षारोपण केलं की आमचं तत्व एकच आहे की झाडे तुमचंच शेत आहे तुमचंच फळे तुमचंच फक्त लागवड आमची ह्या तत्वाप्रमाणे शेतकरी मनसोक्तपणे आम्हाला सहकार्य करतात कारण आपलंच सर्व आहे जर आपला आमचा काही त्यात वाटा असता तर शेतकऱ्यांनी काही काम चुकीपणा केलं असतात निगराणी केली नसती आता हे सगळं त्यांचंच असल्यामुळे ते चांगल्या प्रकारे निगराणी करतात आणि आम्ही हे काम सुरू केलेलं आहे आम्ही वृक्षारोपणाचं सोबतच सामाजिक चळवळ योगा विपसना ही पण आम्ही करतो आणि योगा विपासना करत असल्यामुळे लोकांना ताण तणाव होत नाही कोणते आजार होत नाहीत आणि पाली शिकत असल्यामुळे असं वाईट काही बोलत नाहीत आणि त्यामुळे धम्माची भाषा आहे शिलाची भाषा आहे सदाचारी भाषा आहे नीतिमत्ती भाषा आहे त्यामुळे समाजामध्ये दुखडी निर्माण होत नाही समाजामध्ये भांडणं होत नाही घरामध्ये भांडणं होत नाहीत त्यामुळे ह्या अशा प्रकारचं आचरण केल्यामुळे ही भाषा शिकून असंच आचरण केल्यामुळे आपल्या भारतामध्ये नाही जगामध्ये शांतता सुव्यवस्था प्रसार होईल या भाषेचे तत्व त्यांना केल्यामुळे काय होईल कोर्ट का कचऱ्या बंद पडतील न्यायालय बंद पडतील दवाखान्याचं काम कमी होईल आणि सुद्धा बंद पडतील कारण ह्या तत्वाचा आचरण केलं जसं प्राचीन काळामध्ये पूर्व सहाव्या शतकापासून पाश्विसवन सहाव्या शतकापर्यंत राजा बिंबिसार करिष्का हर्षवर्धन राजा छतूर यांचं राज्य होतं अशोकाचं राज्य होतं त्या राज्यामध्ये मल्लिक राजा आणि ब्रह्मदत्त राजा राज्यभरात त्यांनी दौरा केला की माझ्या राज्यामध्ये कुठं काही दंगा धोपा कु कुकर्म चोरी आहे का पाहिलं तर संपूर्ण राज्यामध्ये त्यांना पाहिलं ते कुठं काही दिसलं नाही आणि मग त्याला असं वाटलं की न्यायालय बंद करावं ते पोलिसांनी बंद ते अशा प्रकारची अवस्था आली होती तशीच व्यवस्था आपल्याला भारतामध्ये पुन्हा निर्माण करायची आहे या भारतामध्ये कुठे दंगा धोपा भांडा चोरी चुगली लाच व्यभिचार वेबिचारच नसलं पाहिजे संपूर्ण भारतात जे शांत सुव्यवस्था प्रस्थापित झाली पाहिजे हे आमचं तत्त्व आहे आणि ह्या तत्वाला प्रेम होऊन आम्ही आज तुमच्यापर्यंत पोहोचलो आहोत तुम्ही सुद्धा आम्हाला मी प्राध्यापक डॉक्टर सुरेश सोनोने औरंगाबादला कुठं हां पूर्वाराम बोधी चौक विक्रमनगर लातूर या केंद्रात राहतो आणि दुसरं केंद्र इथं प्रज्ञापाली भाषा प्रशिक्षण केंद्र द्वारकापुरी एकनाथ नगर छत्रपती संभाजीनगर कंसात औरंगाबाद कॉन्टॅक्ट नंबर कॉन्टॅक्ट नंबर नव्याण्णव सत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठावन्न अकरा तुमच्यासोबत माझ्यासोबत भंते आहेत डॉक्टर हर्षभती आणि हर्षपती महाथेरो डॉक्टर हर्षपती महाथेरो आणि धम्म अंत्य धम्म कीर्ती थेरो